तर मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी gases आणि bloating ह्याची सामान्य कारणं जी काय आहे ती तुमच्यासोबत डिस्कस केली होती. जर कारणं माहिती असतील तर आपल्याला ती नक्कीच अवॉइड करता येतात. आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की gases आणि bloating कमी होण्यासाठी किंवा आपण काय स्टेप्स घेतले पाहिजे, आपण ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हालाही ॲसिडिटी होत असेल किंवा bloating होत असेल तर तुम्ही काय घरगुती उपाय करतात हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. मी नक्कीच त्याच्यावर आपण डिस्कशन करू शकतो किंवा नक्कीच मी त्याच्यावर कमेंट तुम्हाला देईल की ते योग्य आहे का अयोग्य आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या YouTube चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी फ्री आहे, पण आम्हाला त्याची खूप मदत होते, तर नक्की सबस्क्राईब करा. कोणाला आमच्याशी पर्सनल कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे की हळूहळू खाणे. तर आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलो आहोत की एक घास 32 वेळा चावायला पाहिजे, पण आपण नक्कीच तो 32 वेळा चावत नाही. तर ते कॉन्शियसली किंवा एक माइंडफुलनेस घेऊन आपण ते गोष्ट केली पाहिजे. तर हळूहळू खाणे, जेवताना बोललं नाही पाहिजे किंवा हवा गिळणं टाळायला पाहिजे. तर हे छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ते खूप महत्त्वाच्या ठरतात तुमच्या डायजेस्टिव्ह हेल्थसाठी. दुसरं आहे ट्रिगर फूड टाळणे. खूप लोकांना आता चणे किंवा बीन्स वर्गीय कडधान्य खाल्ली का त्यांना गॅसेसचा त्रास होत असतो. तर स्वतःसाठी ते ऑब्झर्व करायला आपल्याला शिकायला पाहिजे की कुठले पदार्थ आपण खाल्ल्यानंतर आपल्याला हा त्रास होतो आहे, तर आपल्याला ते पदार्थ एक तर आहारात खूप कमी करायचे आहे किंवा ॲटलिस्ट त्याच्या वेळा बदलायच्या आहे. खूप लोकांना कडधान्य किंवा स्प्राउट्स जे आहेत ते रात्री खाल्ल्यानंतर gases होतात. तर जर तुम्हाला रात्री पचत नसतील तर दुपारच्या वेळेत ते तुमच्या आहारात इन्क्लूड करणं गरजेचं आहे. तर ट्रिगर फूड तुम्ही आयडेंटिफाय करा आणि त्याच्यानंतर ते ट्रिगर फूड आयडेंटिफाय केल्यानंतर ते तुम्ही टाळायला शिकलं पाहिजे. तर बऱ्याचशा भाज्या आहे, गॅस फॉर्मिंग भाज्या आपण म्हणतो, जसं कोबी आहे, फ्लॉवर आहे, सिमला मिरची आहे किंवा कांदा आहे, यांनी गॅसेसचा त्रास होत असतो. किंवा दूध आणि दुधाचे पदार्थ पण खाऊन खूप लोकांना गॅसेसचा त्रास होतो, पोट फुगण्याचा त्रास होतो. त्यामुळे आपलं आपलं ऑब्झर्व करून आपण त्या गोष्टी टाळायला शिकलं पाहिजे. आपला तिसरा पॉईंट आहे की लो फॉडमॅप डाएट तुम्ही फॉलो केला पाहिजे. तर ज्या लोकांना IBSची समस्या आहे, म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम आहे, की काही लोकांना सिबो असतो, तर खूपसे हे जे पोटाचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये लो फॉडमॅप डाएट हा खूप उत्कृष्ट ठरलेला आहे. त्याच्यामुळे लो फॉडमॅप डाएट तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला हे जे काही मी दुसरा मुद्दा सांगितला होता की ट्रिगर फूड, ते आपल्याला फाइंड आउट करणं किंवा आयडेंटिफाय करणं खूप सोपं जातं. तर तुमचे जवळचे कोणी आहार तज्ज्ञ असतील किंवा आमची टीम असेल, तुम्ही त्यांच्याकडून एक्सपर्ट ॲडवाईस घेऊन तुम्ही लो फॉडमॅप डाएट तुमच्यासाठी तुम्ही प्लॅन करून घेऊ शकतात. ज्यांना कोणाला खूप जास्त सिव्हिअर त्रास आहे पोटाचा, त्यांनी नक्कीच हा low FODMAP diet expert advice घेऊन फॉलो केला पाहिजे, त्याचा नक्कीच फायदा होतो. आता चौथा पॉईंट आहे प्रोबायोटिक आहारात वाढवा. तर हे आम्ही आधीच्या व्हिडिओजपासनं खूप वेळा सांगत आलो आहोत. आता प्रोबायोटिक्स म्हणजे काय असतं, मित्र जीवाणू जे आपल्या पोटामध्ये खूप मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात आणि ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे असतात, ते मायक्रोब्स जे असतात, ते आपल्या पचनशक्तीला किंवा आपल्या आरोग्यासाठी ते फ्रेंडली असतात आणि आपल्या जे काही आपण अन्न खातोय ते प्रॉपरली डायजेस्ट होऊन, त्याला डायजेस्ट करून प्रॉपरली सगळे मिनरल्स, विटॅमिन्स आणि जे काही आपले मायक्रो न्यूट्रिएंट्स आहे ते व्यवस्थित शोषले जाण्याचं काम हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स करत असतं. तर हे जे फ्रेंडली मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात ना, हे आपल्या आहारातनं आपल्याला घ्यावे लागतात. तर त्याच्यामध्ये दही आहे की दह्यामध्ये खूप चांगले प्रोबायोटिक्स असतात किंवा फर्मेंटेड फूड तुम्ही खातात त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात. आपण लोणचं वगैरे घरी करत असतो तर एखादी फोड लोणच्याची आपल्या आहारात घेण्यास काही हरकत नाही आहे. तर त्यांना फक्त बीपीचा त्रास आहे त्यांनी मीठ थोडंसं लोणच्यामुळे जास्त असल्यामुळे थोडंसं ते लोणच्याचं प्रमाण कमी करून तुम्ही दहीचं ताक तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकतात. पाचवा आपला पॉईंट आहे की स्टे हायड्रेटेड, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरात योग्य प्रमाणात असलं पाहिजे. भूक लागली तर काय असतं की ॲसिड सिक्रीट होत असतं, तर ते ॲसिड सिक्रीट होत असताना की आपण एवढं कंटिन्यू पाणी पिलं तर थोडंसं ते डायल्यूट होतं, म्हणून पचनशक्तीवर त्याचा नक्कीच परिणाम होतो आणि पोट फुगल्यासारखं देखील होऊ शकतं. त्यामुळे जेवताना खूप पाणी नाही प्यायचं आहे, तुम्ही जेवताना मध्ये मध्ये 1-2 सिप्स पाणी पिऊ शकतात आणि त्याच्यानंतर अर्धा तासानंतर तुम्ही ग्लासभर वगैरे पाणी हे घेतलं पाहिजे आणि दिवसभरातही भरपूर पाणी तुम्ही प्या. आपला सहावा पॉईंट आहे लिमिट गॅस प्रोड्युसिंग फूड्स, म्हणजे गॅस उत्पादित करणारे जे काही अन्नपदार्थ आपण ते टाळले पाहिजे. फ्लॉवर आहे, कोबी आहे, ब्रोकोली आहे, स्प्राउट्स आहे, कडधान्य जो वर्ग आहे त्याच्याने खूप लोकांना gases होत असतात. तर ते आपण एकतर योग्य वेळ ठरवून घेणे खाण्याची, कुठल्या वेळेत ते खाल्ल्याने त्रास होत आहे. खूप लोकांना संध्याकाळी खाल्ल्याने त्रास होतो, तर ते दुपारच्या वेळेत आहारात इन्क्लूड करणे किंवा कार्बोनेटेड बिवरेजेस म्हणजे हे जे कोल्ड्रिंक्स जे असतात ना, सोडा वगैरे, हे जे कोल्ड्रिंक्स आहेत हे कोल्ड्रिंक्स टाळले पाहिजे. ह्याने देखील खूप गॅसचे त्रास वाढतात. खूप लोक कंटिन्यू च्विंगम खात असतात, तर पूर हवा आपल्या पोटात जाते आणि gases होऊ शकतात. त्यामुळे ह्या ज्या सवयी असतील तुम्हाला आणि गॅसचे त्रास असतील तर नक्कीच या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे. लॅक्टोजमुळे म्हणजे दुधात असलेलं जी काही साखर आहे त्याच्यामुळे गॅसेस होतात किंवा bloating होतं. त्याच्यामुळे ज्यांना असं ऑब्झर्वेशन ठेवायचं की आपण दुधाचे पदार्थ खाल्ले किंवा दूध पिल्याने आपल्याला gases होत आहेत का, तसं होत असेल तर दुधाचं सेवन हे आपल्याला कमी करायचंय किंवा टाळलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सातवा आपला पॉईंट आहे नियमित व्यायाम करा. त्याचे अनेक फायदे आहे, अनेक फायदे. मी देखील बरेचसे एक्सरसाइजवरती सेपरेट videos केलेले आहे की का इम्पॉर्टंट आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज का करणं इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जेव्हा एक्सरसाइज करता तेव्हा तुमच्या आतड्यांची देखील आतमध्ये मुवमेंट होत असते आणि कंटिन्यू हालचाल झाल्यामुळे त्यांची जी फ्लेक्झिबिलिटी म्हणा किंवा एक त्यांची Health आहे ऑर्गन्सची आपल्या, ती चांगली राहण्यास मदत होते. त्यामुळे तुमच्या पोटावरची देखील चरबी जास्त वाढू देऊ नका. तर आठवा आपला पॉईंट आहे स्ट्रेस मॅनेजमेंट, म्हणजे पोटाचं जे आरोग्य आहे डायरेक्टली तुमच्या ब्रेनशी रिलेटेड आहे. जेव्हा केव्हा तुम्ही डिप्रेस असतात किंवा तुम्हाला थोडासा स्ट्रेस वाढतो तेव्हा तुमच्या पोटाचं आरोग्य बिघडतं. याचं साधं उदाहरण द्यायचं म्हणजे खूप लोकांना जेव्हा परीक्षा असते किंवा काही त्यांना स्टेज परफॉर्मन्स करायचा असतो, म्हणजे कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आला तर त्यांना जुलाब सुरू होतात किंवा काही लोकांना जेवणच जात नाही आणि सिव्हिअर कॉन्स्टिपेशन होतं. म्हणजे काहीतरी तुमची जी रेग्युलर जी रुटीन पचनशक्ती आहे त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड होतो व काहीतरी डिस्टर्बन्स झाल्यामुळे हे अशा एक्स्ट्रीम दोन कंडिशन्स दिसू शकतात. त्याच्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण क्रोनिक स्ट्रेस असेल, क्रोनिक स्ट्रेस म्हणजे खूप जास्त काळ तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल तर तुमच्या पोटाचं आरोग्य खूप जास्त लेवलला बिघडू शकतं आणि हे कायमचेच त्रास तुम्हाला मागे लागू शकतात. कारण तुम्ही काही लोकांना बघितलं असेल की इसबगोल आहे किंवा काही चूर्ण वगैरे, जुन्या लोकांना देखील सवय होती की चूर्ण खायची सवय असते, म्हणजे पोटाच्या आरोग्यासाठी कंटिन्यू त्यांना काही ना काही औषधं घ्यायची गरज पडते. दहावा आपला मुद्दा आहे की प्रोफेशनल हेल्प घेणे. नॉर्मल लोकांमध्ये gases आठवड्यातनं एकदा झाले, दोनदा झाले तर ओके आहे. तर काही लोकांना कंटिन्युअस पोटात दुखणं किंवा कंटिन्यू gases होणं, कंटिन्यू पोट फुगणं, तर नक्कीच तुम्ही प्रोफेशनल ॲडवाईस घेतली पाहिजे. म्हणजे तुम्ही चांगल्या डॉक्टरांशी कन्सल्ट केलं पाहिजे आणि त्याचं निदान केलं पाहिजे की काय नक्की त्रास आहे. अनेक लोकांना समजत नाही की जसं मी इरिटेबल बॉवल सिंड्रोम म्हणाली, IBSचा त्रास असतो किंवा सिबोचा त्रास असतो. तर असे बरेचसे त्रास आहेत की आपण ते काही काही लोक सिमटम्स दिसतात तरी पण इग्नोर करत असतात. मॅक्सिमम लोकांमध्ये सकाळी उठून ते टॉयलेटला जात असतात, पण अशा लोकांमध्ये ज्यांचं पोटाचं आरोग्य बिघडलेलं आहे दिवसातनं 2 ते 3 वेळा आणि मेजरली जेवण झाल्यानंतर आणि जेवणामध्ये काहीतरी ट्रिगर फूड असला का त्यांना टॉयलेटला जावं लागतं, ते पण 1 ते 2 वेळा. आणि यंगस्टर्समध्ये जे काही आता खूप जास्त स्ट्रेस लेवल्स आहे त्याच्यामुळे हे पॅटर्न खूप दिसून येतं आणि हल्ली ह्याचे पण पेशंट्स खूप वाढलेले आहे. त्याच्यामुळे असे काही तुम्हाला सिमटम्स असतील तर नक्की प्रोफेशनल हेल्प घेतली पाहिजे, योग्य निदान केलं पाहिजे. सगळ्याच गोष्टींवर ट्रीटमेंट असते, योग्य जीवनशैलीवर आहार करून तुम्ही हे सगळ्या गोष्टी रिव्हर्स करू शकतात, पण असं काही असेल तर नक्की प्रोफेशनल हेल्प घेणे. तर जे काही मी तुम्हाला आता 10 गोष्टी सांगितल्या ह्या सगळ्या gases आणि bloating हे तुमचं कमी करण्यासाठी किंवा असे त्रास असतील तर ह्याला तुम्ही कसं मॅनेजमेंट कराल ह्याच्यासाठी या गोष्टी सगळ्या तुम्हाला हेल्प करतील. तुमचे अजून काही प्रश्न असतील ह्या विषयाला घेऊन तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. धन्यवाद.